सक्षम करण्याचं काम ज्योतिर्मय फाउंडेशनच्या माध्यमातून आदरणीय सौ सुवर्णादेवी पाटील मॅडम करत असतात. एकदा त्यांच्यासाठी पण आणि त्यांच्या सगळ्या टीमसाठी. गेले 5 दिवस सगळी टीम त्यांची इथं कष्ट घेते आणि एकदम मस्त घ्या. एक, दोन, तीन. घागर, बांगडी, घागर, बांगडी, घागर, बांगडी, घागर, घागर, घागर. रिकामी झाली. हो, थांबा. घागर, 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 बांगडी, घागर, घागर, घागर. दोन स्पर्धक पाहिजेत आपल्याला फायनल खेळायचं. अवकाश त्याच्यात थांबला पाहिजे. टाका खालून. नाही, टाका. 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14. देवी पाटील मॅडम आणि त्यांच्या सगळ्या टीमचं मनापासून जोरदार टाळ्या.
आशिया खंड. आशिया खंडात भारत देश, भारत देशात महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र राज्यात सातारा जिल्हा, सातारा जिल्ह्यात आरळे माझे गाव, गावात बांधते माडी, माडीवर नेसते साडी, साडीला लावते चाप, सिकंदर माझा बाप.
अरे वा!
दारात लावते जाई, रिजवाना माझी आई, रस्त्याने चालली गवळण, सुलताना माझी मावळण, सुलताना माझी मावळण, मावळणीच्या हातामध्ये गहू, अमन माझा भाऊ, भावाच्या हातात बती, रियाज माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
जोरदार टाळ्या.
तर माझं गाव, गावात बनते माडी, माडीवर नेसते साडी, साडीला लावते चाप, सुनीलराव माझा बाप, पाण्यात जाते कलती, कविता माझी चुलती, पदर घेते पुरता, बबनराव माझा चुलता, पाण्यात बांधतो नाव, प्रमोद माझा भाव, भावाच्या हातात मेणबत्ती, निलेशराव माझे पती आणि मी त्यांची सौभाग्यवती.
अरे वा! जोरदार टाळ्या प्रथम क्रमांकाच्या विजेत्या वहिनींसाठी. पहिल्या राऊंड पासून त्यांचा जोश.
क्या बात है! जोरदार टाळ्या, मानाची पैठणी.
पाटील मॅडमनी हा जो कार्यक्रम आमच्या महिलांसाठी, म्हणजे महिलांना एवढंच माहीत असतं की घरातलं काम किंवा या गोष्टीहून यातून आम्ही वेळ काढून आम्ही सहज हे महोत्सव बघायला आलो होतो. वाटलंही नव्हतं की पैठणी घेऊन घरी जाऊ आम्ही, पण त्यांच्यामुळे ही संधी मिळाली आणि इतर महिलांनाही इथं मनसोक्त अगदी घरातले कोणी नसताना अगदी मनाला हवा असा आम्हाला इथं परफॉर्मन्स करायला मिळाला. धन्यवाद मॅडम, तुमचं खूप खूप धन्यवाद. असेच तुमची पैठणी मिळाली त्यासाठी खूप खूप धन्यवाद मॅडम. Thank you.